पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा सर कवाडे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सर कवाडे आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. सुप्रीम कोर्टाचा निर्णय, सुप्रीम कोर्टाचा निर्णय, सुप्रीम कोर्टाचा निर्णय, सुप्रीम कोर्टाचा निर्णय. सर कवाडे आगे बढ़ो. रिपब्लिकन पार्टीचा, पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, पूजनीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, शाहू महाराजांचा, क्रांतिबा ज्योतिबा फुलेंचा.
नमस्कार, युवा स्तंभ न्यूज मध्ये आपलं स्वागत. अ, आपण आज आलेलो आहोत मुलुंड तहसीलदार कार्यालयामध्ये. या ठिकाणी सर्वोच्च न्यायालयाने जे अ, अनुसूचित जाती जमातींच्या बाबतीमध्ये जे काही निर्णय घेतलेले आहेत त्याला विरोध दर्शवण्यासाठी या ठिकाणी मुलुंड तहसीलदार कार्यालयामध्ये पीपल्स रिपब्लिकन पार्टीच्या वतीने निवेदन देण्यासाठी या ठिकाणी सर्वजण जमलेले आहेत. तर आपण जाणून घेऊयात नक्की यांची आजची अ, या मागे काय भावना आहे, निवेदन त्यांनी का कशासाठी दिलेले आहे आणि कशा पद्धतीचं यांचं सहकार्य या भारत बंदला असणार आहे, आपण त्यांच्याकडून थेट जाणून घेऊया. सर, काय सांगाल, आज या ठिकाणी आपण अ, निवेदन केलेलं आहे, दिलेलं आहे तहसीलदार कार्यालयामध्ये, अ, काय भावना आहे आजच्या आणि भारत बंदला तुमचं कशा पद्धतीचा सहकार्य असणार आहे?
पूर्ण महाराष्ट्रामध्ये आणि भारत देशामध्ये पण पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या वतीने प्राध्यापक जोगेंद्र कवाडे सरांच्या आदेशानुसार प्रत्येक ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावर, तहसीलदारी कार्य कार्यालयावर आमचे कार्यकर्ते आंदोलन करतात, निदर्शने चालू आहेत, धरणे आंदोलने चालू आहेत आणि तहसीलदारामार्फत आम्ही अ, भारत देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी साहेब यांना आम्ही निवेदन देत आहोत की हा जो कायदा आहे, जो सुप्रीम कोर्टाने जो निर्णय घेतलेला आहे, तो निर्णय आज संपूर्ण दलित जनतेमध्ये भेदाभेद निर्माण करणार आहे, दलित जनतेमध्ये वितृष्ट निर्माण करणार आहे आणि गैरसमज पसरवणार आहे, सामाजिक ऐक्य संपुष्टात आणणार आहे. तर तो हा जो निर्णय आहे तो लोकसभेमध्ये याच्यावर कायदा पारित करावा आणि तो सुप्रीम कोर्टाचा जो आदेश आहे, जो निर्णय आहे तो रद्द करण्यात यावं आणि इकडच्या संपूर्ण दलितांची एकजूट कायम ठेवावी आणि हा जो क्रिमिलेअर आहे, क्रिमिलेअर देखील हटवावं, असं आमचं कवाडे सरांच्या मार्फत आम्ही पीपल्स रिपब्लिकन पक्षाच्या मार्फत आम्ही निवेदन दिलेलं आहे. आमचे या ठिकाणी विलासभाई निकाळजे, आनंद कडाळे, आमचे अ, राजपाल साहेब आहेत, हे आमचे अ, सचिन उत्पल आहेत, अशा या सर्व आमच्या कार्यकर्त्यांच्या वतीने त्यांच्या नेतृत्वाखाली इथं आम्ही निवेदन दिलं आहे.
अनेक संघटना याला विरोध दर्शवण्यासाठी समोर येत आहेत, पुढाकार घेत आहेत. अ, समजा अ, समोरून जर काही उत्तर तशा पद्धतीचं बदल करण्यात आले नाही तर मग पुढे कशा पद्धतीची पावलं तुम्ही उचलणार किंवा कशा पद्धतीने विरोध दर्शवण्यासाठी काय म्हणजे पुढचा नक्की काय असेल?
तर आता तर आम्ही पहिलं पाऊल उचललं आहे, सनदशीर मार्गाने निवेदन आम्ही दिलं आहे आणि निवेदन देऊन देखील या सनदशीर मार्गाचा जर वापर होत नसेल तर मग आम्हाला जनशक्ती रस्त्यावर उतरवल्याशिवाय आम्हाला पर्याय राहणार नाही. आणि म्हणजे ती जनशक्ती पूर्ण महाराष्ट्रात, भारतात, दिल्ली दिल्लीच्या राजधानीवर आम्हाला ती दाखवावी लागेल आणि मुंबईमध्ये देखील दाखवावी लागेल.
एकूण आता जो काही निर्णय घेतलाय त्याचा परिणाम आपल्या या सगळ्या अ, लो- जनसमजे जनमानसांवरती काय नक्की होऊ शकतो याचा जो काही निर्णय घेतलेला आहे?
त्याचा जो निर्णय घेतलेला आहे, खरं म्हणजे सरकारने आता हे जे सगळं आहे हा निर्णय जो आरक्षणाचा म्हणजे जो काही दलित समाजामध्ये अनुसूचित जातीमध्ये जे लोक आहेत जे कमी संख्येने आहेत आणि त्यांना आरक्षण भेटत नाही असा त्यांचा समज आहे, पण ते चुकीचं आहे, साफ चुकीचं आहे. आरक्षणामध्ये जो शिकतो, जो रेसमध्ये येतो, बरोबर की नाही, मग तो खालचा म्हणजे कमी त्याची जात असू द्या की म्हणले मोठी असू द्या, जो त्याच्यामध्ये याच्या म्हणजे मेरिटमध्ये येईल त्याला ते भेटतं ना. तर त्यांनी मेरिटमध्ये यायचा प्रयत्न करायला पाहिजे, त्यांनी शिकायला पाहिजे, सगळं करायला पाहिजे. पण तेच जर अंधश्रद्धेच्या आतमध्ये बसत असतील, अंधश्रद्धा वगैरे हे सगळे करून ते शिक्षणाकडे जर लक्ष देत नसतील तर या मोठ्या जातींचा काय दोष, म्हणजे मोठ्या जातीचा दोष तुम्ही त्यांना देणार, ते लोक जर ते त्याच्यामध्ये जर त्यांना जर भेटत नसेल तर त्या मोठ्या जातींना दोष देणं चुकीचं आहे आणि त्यांचं आरक्षण काढून घेणं चुकीचं आहे. तर त्यांच्यामध्ये तुम्ही अवेअरनेस करा, शिक्षणाच्या गोष्टी त्यांना सांगा, त्यांना उत्तेजन द्या. तर ह्या गोष्टी ज्या करायला पाहिजे तर सरकार ते करायला पाहिजे, ते सरकार करत नाही. आणि तर कोर्टाच्या मार्फत आता ह्या जो निर्णय आलेला आहे तो हा पूर्ण भेदभावपूर्ण निर्णय आहे आणि सरकारचे आता सगळे विचारवंत ते आता त्याच्यामध्ये काही निर्णय घेतील अशी आम्हाला आशा आहे.
धन्यवाद सर. एकूणच सर बोलणार तुम्ही? एकूणच जातीय तेढ निर्माण करण्यासारखा हा निर्णय घेण्यात आलेला आहे असं यांचं म्हणणं आहे आणि याला विरोध दर्शवण्यासाठीच या ठिकाणी आज तहसीलदारांना यांनी निवेदन दिलेलं आहे. आपण याची वाट बघू की याचा निर्णय कधी बदलेल आणि याचा जो परिणाम आहे हा कधी थांबेल होण्याचा. तर मुंबईहून मी मंजेरी, धन्यवाद.